नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय गुढीपाडव्यासाठी लागणारी गाठी. ही गाठी खूप पटकन होते आणि कमी खर्चामध्ये होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक आप्याचं भांडं घेतलंय, यामध्ये आपण तूप लावून हे ग्रीस करून घेणार आहोत. जर आपल्याकडे आप्याचं भांडं नसेल तर आपण वाटी किंवा छोटीशी प्लेट वगैरे काहीही घेऊ शकतो. आपल्याला वाट्या वगैरे घ्यायच्या असेल तर सात किंवा नऊ, पाच अशा प्रमाणात आपल्याला वाट्या घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपल्या गाठीला हारसारखा छान आकार येतोय. आता इथे तुपाने ग्रीस केलं की मी यामध्ये दोरा लावून घेते. आपल्याला हे सगळं आधीच सेट करून ठेवायचं असतं. जर आपण एकदा साखरेचा पाक बनवला तर आपल्याला नंतर हे करण्यासाठी वेळ भेटत नाही. आधी आपलं सेट झालं की आपला पाक झाला की आपल्याला लगेच यात ओतून घ्यायचा आहे. आता ही पूर्वतयारी झाली आहे. आता मी कढईमध्ये एक वाटी साखर घेतली आहे आणि त्यासाठी अर्धा वाटी पाणी घेतले. आपल्याला ह्या पाकाला छान शिजू द्यायचे. साखर पाण्यात विरघळली की दोन मिनिटांमध्येच आपला पाक तयार होणार आहे. आपल्याला इथे मोठ्या गॅसवरच हा पाक छान बनवून घ्यायचा आहे. साखर पाण्यामध्ये छान हलवून मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपण फूड कलर घालू शकतो, परंतु मी ते साधी प्लेन व्हाईटच गाठी बनवून घेणार आहे. आता आपल्या पाकाला उकळी यायला लागली. आपल्या गाठीसाठी पाक तयार आहे की नाही हे बघण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे, त्यामध्ये साखरेच्या पाकाचा एक थेंब टाकून घ्यायचा आहे. त्याची जर घट्ट गोळी बनत असेल तर आपण समजायचे आपला पाक तयार आहे. आता इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये थोडंसं साखरेचा पाक टाकून घेते. आता इथे मला थोडंसं नॉर्मल जाणवतंय की आपला पाक थोडासा पसरतोय, तर आपण काहीतरी सेकंदासाठी म्हणजे मी जवळपास वीस सेकंदासाठी हा पाक अजून शिजवू देते. वीस एक सेकंदामध्येच आपला पाक छान शिजला जाणार आहे. आता आपला पाक तयार आहे. आपण हा जो पाक आहे ते आप्याच्या भांड्यामध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करून घ्यायची आहे. आपला साखरेचा पाक या भांड्यामध्ये ओतून घेतला की काही सेकंदामध्येच तो छान सेट होतो आणि आपली गाठी तयार होते. ही प्रोसेस फक्त आपल्याला खूप फास्ट करायची आहे, कारण आपला पाक खूप पटकन घट्ट होतो. मी इथे एक वाटी साखरेमध्ये दोन गाठी बनवून घेतल्या होत्या. आता एक ते दीड मिनिटामध्ये मी हे उलटून घेते. खाली तुपानं ग्रीस केल्यामुळे आपली साखरेची गाठी पटकन सुटते. कशी वाटली आजची साखरेची गाठी नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशाच प्रकारे ही गाठी तुम्ही घरी बनवू शकता. मार्केटमध्ये हिला खूप जास्त पैसे मोजावे लागतात. जर आपण घरी बनवली तर झटपटही होते आणि घरी बनवल्याचा एक छान आनंद पण आपल्याला मिळतो.